पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी तीन घटना घडलेल्या आहेत. मागील वेळेस पंचतळे रास्ता रोको केलं होतं, यावेळेस पंचतळे त्याचबरोबर चोराडे फाटा या ठिकाणी तुम्ही रास्ता रोको केलेले. प्रशासनाकडे तुमची नेमकी मागणी काय आहे?
खरं तर आतापर्यंत प्रश्नाला ही गोष्ट माहिती आहे, आमची मागणी काय आहे ती. विषय असा आहे की आम्हाला ह्या गोष्टीची मान्यता आहे कुठली, की वन्यजीव संरक्षण कायदा आम्हाला तो मान्य आहे. परंतु <clears throat> विषय असा आहे की आज गोरगरीब घरातली मुलं हा बिबट्या घेऊन जातोय, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. तीन बळी गेलेत पंधरा दिवसामध्ये, याच्यावर काहीतरी कारवाई करावी शासनाने. आमचं खूप आम्ही त्याकरता आंदोलन केले, सगळं केलं. आजपर्यंत शासनाने कुठल्याही ही गोष्ट कुठलीही बी याच्यामध्ये घेतली नाही, कुठली स्थितीमध्ये घेतली नाही. <clears throat> यांनी काय केलं आजपर्यंत ह्या बिबट्याकरता, किंवा ही जी मोठी समस्या आहे, बिबट समस्या कुठे मोठी समस्या आहे, याकरता काहीतरी ठोस भूमिका किंवा काहीतरी ठोस कार्यक्रम शासनाने घेतला पाहिजे. पण शासनाने काय केलं, प्रत्येक वेळेस जे जे बळी गेले प्रत्येक वेळेस वेळ काढूपणाचं धोरण घेतलं. कुठलीही ठोस योजना या गोष्टीकरता लागू केली नाही. फक्त वेळ काढून घ्यायचा, लोकांना विसरून द्यायचं आणि परत शांत राहायचं. आजपर्यंत कुठलीही ठोस योजना येत नाही. त्यामुळं आज आम्ही सगळे या ठिकाणी उभे आहोत, बसलेलो आहोत. जोपर्यंत शासन कुठलीही ठोस भूमिका घेत नाही, कुठलीही ठोस भूमिका घेऊन ह्या बिबट जो काही प्रॉब्लेम आहे याच्याकरता कुठलीही ठोस भूमिका तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे आमचं सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थ आहे, आम्ही सगळे आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत, आम्ही उठणार नाही. हा
या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन चालू आहे. मगाशी तुम्ही म्हणत होता आम्ही कायदा हातात घेऊ, कायदा हातात घेतल्यानंतर जे काही केस होतात.
मी एक वकील आहे, मी माझं स्पष्ट सांगणं असं आहे की जर शासनाने कुठलाही ठोस कार्यक्रम घेतला नाही तर माझं माझ्या सगळ्या सगळं आमच्या सगळ्या जनतेला म्हणणं असं आहे की आम्ही आता आमच्याकडे एकच पर्याय आहे की कायदा हातामध्ये गेलं आणि हे काही जे बिबट आहे त्यांना संपवणं. एकतर ते जिवंत राहतील किंवा आम्ही जिवंत राहू. त्यांना जिवंत ठेवायचं असेल तर आम्हाला मरावं लागेल आणि जर आम्हाला जिवंत राहायचं असेल तर आम्हाला त्यांना मारावं लागेल. आणि ह्या ठिकाणातून जर असं काही घडलंच, या काही कुठल्या केस होतील, माझ्या सर्व शेतकरी बांधवातून जर काही कुठल्या घटना घडल्या, आम्ही सर्वांचं ठरलेलं आहे आता या ठिकाणी की सगळे बिबट जेव्हा भेटतील एकतर आम्ही त्यांना मारू तर ते आम्हाला मारतील. आणि यातून ज्या काही केस होतील त्या सर्व केसेस मी शिरूर वकील संघटनेचा एक उपाध्यक्ष माझे म्हणून सांगतो या ठिकाणी, त्या सर्व केसेस आम्ही फुकट लढू. आता हा पर्याय आमच्याकडे आहे. आमच्याकडून शासनाकडून आमच्या सगळ्याही अपेक्षा संपलेल्या आहेत. आम्हाला एक गोष्ट कळलेली आहे की शासन आमच्याकरता काहीच करू शकत नाही. शेवटी आम्हाला आमच्या मुलाबाळांकरता, आमच्या कुटुंबाकरता, आमच्या बांधवांकरता आम्हाला उभं राहावं लागेल. आता एकच गोष्ट आहे, एक तर ते राहतील किंवा आम्ही राहू. आणि जर
वकिलांनी
जो आमच्या स्वसंरक्षणाकरता जे काही लोक कार्य कार्य म्हणजे जे काही कृत्य करतील त्या कृत्याकरता आम्ही त्या लोकांच्या मागे उभे असू. सो संरक्षणाकरता तुमच्या ठीक आहे, शासनाचं धोरण आहे, संरक्षित प्राणी आहेत, पण त्या संरक्षित प्राण्याकरता जर आमची मुलं बाळं, आमच्या लेकी बाळा किंवा आमची लहान लहान मुलं मरत असतील तर तुमचा कायदा आम्ही जागेवर बसवतो आणि त्याच्याकरता आम्ही लढायला तयार आहोत. हे सांगतो, थांबतो. नाही बरोबर.